बघा, एका पाण्याच्या टाकीच्या पाया लगतची त्रिज्या 28 मीटर आहे, तसेच टाकीची उंची 50 मीटर आहे. तर टाकीचे एकूण बाह्य पृष्ठफळ किती असा प्रश्न विचारला. वृत्तचित्ती या घटकावर आधारित लेकरांनो ही टाकी आहे आणि या टाकीचं बाह्य पृष्ठफळ विचारलं. लक्षात घ्या, टाकीचं बाह्य पृष्ठफळ आणि हे काढण्याचं सूत्र आहे 2 पाय आर कंसामध्ये आर अधिक एच. या प्रस्तुत सूत्राचा एकूण बाह्य पृष्ठफळ विचारला असता उपयोग करा. लक्षात घ्या, 2 या पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या जे 28 मीटर दर्शवली. इथं गुणिला हे पद आहे, आर म्हणजे 28 अधिक स्वरूपात एच म्हणजे हाईट, त्या टाकीची उंची 50 मीटर मध्ये. लक्ष द्या, हा भाग 4 न जातो सर. 2 गुणिला 22 गुणिला हे 4 गुणिला ही कंसातील बेरीज 78, अर्थात 2 गुणिला 22 गुणिला 4 गुणिला हे 78 हा सर्व गुणाकार लेकरांनो 13,728 आणि चौमी अशा पद्धतीने येतो. मात्र पर्यायामध्ये आपल्याला सर्व पर्याय घनमीटरमध्ये दर्शवले. उत्तर मिळालं 13,728 चौरस मीटर. आता याचं घनमीटरमध्ये रूपांतरण करायचं म्हणजे काय, तर एक घनमीटर म्हणजे 1000 मीटर, म्हणून 1000 न भागा. इथं 3 शून्य म्हणून 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या, अर्थात 13.728 घनमीटर हे या प्रश्नाचं उत्तर असेल. टाकीचं एकूण बाह्य पृष्ठफळ किती सर? 13.728 घनमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.